नमस्कार मित्रांनो, सावळेची जणू सावली चोवीस मार्च प्रोमोमध्ये सावली सारंगसाठी कॉफी घेऊन जात असते. हे अस्मी बघते आणि पटकन सारंगकडे जाते आणि म्हणते, सारंग, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुला आठवतात आपण घालवलेले ते सुंदर क्षण? पण सारंग मात्र काहीच बोलत नाही. अस्मी म्हणते, सारंग, तू आपली पहिली भेट कसा विसरू शकतो? मला माहिती आहे तू तुझं प्रेम नाही विसरलास आणि आजही माझ्यावर खूप प्रेम करतोस. सावली आता कॉफी घेऊन येते आणि दोघांना बघते आणि पटकन बाजूला बघून घेते. अस्मीच्या चेहऱ्यावरचा राग बघून सारंग मागे बघतो आणि म्हणतो, सावली वा, बरं झाली तू कॉफी आणली, मला याची खूप गरज होती. अस्मी म्हणते, सारंग, मी आणते ना तुझ्यासाठी कॉफी. सारंग म्हणतो, काहीच गरज नाही, सावलीने आणली ना, आणि तसं पण सावलीच्या हातची कॉफी पिल्याशिवाय माझा काही दिवस जात नाही. आता मात्र अस्मीचा खूप जळफळाट होतो. सावली जायला लागते. सारंग म्हणतो, सावली थांब ना. आता अस्मी रागाने निघून जाते. ते ऐश्वर्याकडे जाते. ऐश्वर्या म्हणते, काय झालं? अस्मी म्हणते, ती सावली सारखी मध्ये मध्ये करते, तिला बरोबर माहिती आहे सारंगला कसं जाळ्यात ओढायचं. ऐश्वर्या म्हणते, तिने काय केलं आता? ते म्हणते, मी सारंगशी बोलत होते तेवढ्यात कॉफी घेऊन आली आणि सारंगने मलाच सुनावलं. सकाळी सावली सारंगसाठी कॉफी करत असते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि विचारते, काय करतेस? सावली म्हणते, सारंग सारंगसाठी कॉफी घेऊन चालले. ऐश्वर्या म्हणते, त्याची काही गरज नाही. ती तिच्या हातातला ट्रे घेते आणि अस्मीला म्हणते, हे पकड, आणि सावलीला बोट करून वॉर्निंग देते, आजपासून सारंगची सगळी कामं अस्मी करेल, तू नाही करायचे. सावली घाबरून मान हलवते आणि अस्मी तिला चिडवत तिच्याकडं स्माईल करत बघत असते. तुम्हाला काय वाटतं, सावलीने आता थोडं धीट व्हायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.